मित्रांनो हे बघा आजी निघाले पितली घालायला. आजी चालले पितली घालायला पा पाऱ्यामध्ये इथे. तर तिच्या पाठीमागून जाऊया आपण, काय करते ते बघूया, कशी काय घालते माशांसाठी, पकडण्यासाठी मासे. मित्रांनो आमच्या इकडे ही पितळी बोलतात तिला, अशी एक प्लेट असते, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन कसं काय ते. हे हे बघा, हे असं असतं, एक डिश असतं, त्याच्यामध्ये मध्ये होल वगैरे करतो आपण आणि त्यामध्ये मासे जातात. ते आता घालायचा विचार आहे तिचा, तर चालले ती पाऱ्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, आत्ता इथे उतरतोय आम्ही खाली. तर हे बघा चालले, थांब आजी. हे बघा आम्ही आता इथे पोचलोय. आजी पाऱ्यामध्ये उतरते ते, आता ती पाण्यामध्ये जाते तिथे पितले घालायला आतमध्ये, आणि ती चालले आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता.
इथे झाले गाडी.
सावकाश जा, सावकाश तिथे सावकाश जा.
तू वाहते पण नको.
इथं वाहता नाही.
हां ती सावकाश चालले.
ऊन आहे, किडा नाही पाणी.
हां तिथेच घाल, तिथेच, बरोबर. हां इथे इथे घाल, इथेच टाक आतमध्ये, बरोबर.
तिथे सावली आहे तुम्हाला. होते ना आता पाणी होत आहे तिकडे.
तर ते आता घालते. प्रथम पहिला ते पाण्यामध्ये असा थोडा खड्डा करावा लागतो छोटासा, आणि नंतर मग ते आतमध्ये घालावे लागते पाण्याच्या आतमध्ये. ते प्रोसेस बघा कसे करते ते आता, हे बघू शकता इकडे.
एवढं पाणी होत आहे का रे पाणी?
हां टाक आता आतमध्ये, ओके.
पाणी होत आहे. घालू?
हम्म
हा,
हां टाक टाक. हां मित्रांनो हे मासे बघा, बारके बारके मासे दिसत आहेत. जसं आम्ही ते आता आजी ती घालते पिती, तसे मासे यायला लागले बघा तिथे खायला. ते आता त्या ह्याच्यामध्ये आतमध्ये प्लेटमध्ये जाणार, आतमध्ये थालीमध्ये आतमध्ये जातील ते टाकल्यावरती, बघू शकता. आणि
एक दगड ठेवू आहे.
हम्म दगड साईडला दगड ठेव. भेटलाय? हाय,
दगड गावात नाही.
दगड साईडला बरोबर लावून ठेव.
आता घालून झालेली आहे पितळी, आणि आता आम्ही निघतोय.
बघ आधी. चल.
आता ते दहा मिनटां दहा मिनटांनी या काढायचे आहे परत ते, आणि परत आम्ही दहा मिनटांनी आता रिटर्न परत काढायला येणार आहोत. तर ठीक आहे. आता आम्ही चाललो आहे पितली काढायला. ती जी मागाशी पितली घातली होती ना, ती आता पितली काढायला जातोय. त्याला पितली म्हणतात आमच्या ह्याच्यामध्ये. तर बघूया, चाललो आहे आम्ही. आणि मासे किती मिळतात त्यामध्ये ते बघूया आता आपण, ते बघितल्यानंतर समजेल. आजी पण तयार आहे, तिला अपेक्षा आहे की किती मिळतील किती नाही.
ते थांब आधी, थांब आधी काढू नको, आधी काढू नको.
नाही,
हा, एवढं वरती आहे.
पाव तिथे
आवली का काय?
नसेल वावली.
मध्ये मध्ये फ्रेम मध्ये घे तिला.
सावकाश जावीचे.
हो, कुठं असली ती?
पुढे तिथे, पुढे तिथे, तिथे पुढं दिसेल ना, माहिती आहे ना?
हाव गं, दिसून गेली. हाव.
तिथे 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 काढ जा पिंट्या, काढ लवकर पिंट्या, काढ लवकर, काढ पिंट्या. <clears throat> उचल वरती, आडवी कर, आडवी कर.
हा, गेले सगळे ते गेले.
हा चल.
रिक्षा उद्या सकाळी घालूया.
हा सकाळी आला भरपूर झाले.
मग धाव एक पान ठेवतो, मग भार नाही येत.
हां पान ठेव लवकर, पान ठेव.
नाही तर भारी आता.
हे बघा मित्रांनो, फायनली मासे मिळालेले आहेत आता आपल्याला. आजी खुश झालेली आहे भरपूर. आणि तुम्ही बघत आहात ह्याच्यामध्ये मासे किती भरपूर आहेत तसं म्हटलं तर. हे बघा, हे बघा कसं हलते बघा आतमध्ये सगळे
एक मिनिट काय एक मिनिट.
ताटलीच्या मानाने भरपूर मिळाले.
मासे.
आ.
ताटलीच्या मानाने भरपूर मिळालेत मला.
चल.
अरे फुल फुल होती.
हे बघा ह्याच्यामध्ये मासे दिसतात कसे ते.
फोडायला होते, फडफडले असते.
हां चल.
उद्या उद्या सकाळी संध्याकाळी बोलूया. उद्या सकाळी पाठी भरून घालते.
असं का आवाज आला कधी? हां मित्रांनो, हे बघा आजी आता पितली सोडते. बघूया किती मासे मिळत आहेत. बऱ्यापैकी आहे तसं मला वाटतंय.
सोडू.
हां टाक त्याच्यामध्ये, टाक त्यामध्ये. हां अरे वा, ठीक आहे. थालीच्या हिशोबाने बरे आहेत तसे, तिच्यासाठी भरपूर झाले.
ए,
खूप छान.
उद्या सकाळी, उद्या सकाळी.